खासदार संजय राऊतांच्या आरोपांवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. आम्ही कुणाच्याही सुरक्षेत कपात केलेली नाही, विरोधक आहेत म्हणून सुरक्षा कमी केलेली नाही, असं एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय.
विदाऊट कारण किंवा राजकीय हेतू डोळ्यासमोर ठेवून कुणाची सुरक्षा कमी केली जाणार नाही आणि आवश्यकतेप्रमाणे सुरक्षा पुरवली जाईल. ती समिती आहे, त्याच्यामध्ये आढावा घेऊनच सुरक्षा दिली जाते. त्यामुळे कोण कुठल्या पक्षाचा आहे, विरोधी पक्षाचा आहे असं डोळ्यासमोर ठेवून कुणाची सुरक्षा कपात केली जाणार नाही. आवश्यकतेनुसार त्याला सुरक्षा दिली जाईल.
खासदार संजय राऊतांनी श्रीकांत शिंदेंनी आपल्यावर हल्ला करण्यासाठी एका गुंडाला सुपारी दिल्याचा खळबळजनक आरोप केलेला होता. राऊतांच्या या आरोपांची खासदार सुजय विखे पाटलांनी अक्षरशः खिल्ली उडवली आहे. राऊत हे मनोरंजन करण्याचं काम करत असून त्यांना गांभीर्यानं घेण्याची गरज नसल्याचं मत त्यांनी व्यक्त केलं आहे.
श्रीकांत हा माझा फार जुना मित्र आहे, मी पाहिलं आहे, डॉक्टर आहे आणि त्याचा स्वभाव पाहून मला आजपर्यंत या माझ्या 3 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये त्याच्या तोंडातून कधीही एखादा अपशब्द निघताना मी पाहिला नाही किंवा कधी आवाज उंच करून न बोलणारा व्यक्ती त्याच्यावर असा आरोप होत असेल तर मला वाटतं याच्यापेक्षा दुसरी हास्यास्पद किंवा विनोदी गोष्ट होऊ शकत नाही. बाकीचे जे कार्यक्रम आता हळूहळू कमी झाले, TRP कमी झाला, चला हवा येऊ द्या किंवा कॉमेडीची हास्य जत्रा, तर त्याची जबाबदारी राऊत साहेबांनी घेतली, याचा मनस्वी आनंद आहे की संध्याकाळी अगोदर लोकं टीव्हीवर पाहायचे कॉमेडी सर्कस हे सगळं, तर त्यांना दिवसा पण पाहायला मिळालं, तर लोकांनी ते पाहावं आणि मनोरंजन म्हणून ते ऐकावं देखील, त्यांना शुभेच्छा आहे.